नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, ठरलं तर मगचा आजचा भाग धमाकेदार आहे. आज प्रिया आणि साक्षीला फायनली त्यांची शिक्षा सुनावल्या जाणार आहे. आणि प्रेक्षकांनो, इकडे दुसरीकडे आता या प्रियाला एक गंभीर शिक्षा होणार आहे, त्यामुळे आता अश्विनवरही त्याचा फरक पडतो. आणि या अश्विनचा आता काय रिॲक्शन राहणार आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच. त्यानंतर बरंच काही झालं प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये, तर बिलकुल मिस करू नका आणि शेवटपर्यंत नक्की पहा. प्रेक्षकांनो, ठरलं तर मगचा आजचा भाग सुरू होतो आणि सगळेजण आता निकालाची वाट बघत असतात. सगळ्यांना आता आतुरता असते की या दोघींना काय शिक्षा होणार, मधुभाऊंच्या बाजूने निकाल लागणार की नाही. तर बघूया प्रेक्षकांनो, आता जजसाहेब सांगतात सगळ्यांना. संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या वात्सल्य आश्रम केसला आज एक वेगळंच वळण मिळालं आहे. खुणेला साथ देणारी प्रिया मधुकर यांनी आज कोर्टात खरी साक्ष दिली आणि मिटवलेल्या सगळ्या पुराव्यांबद्दलही तिने माहिती दिली आणि मिस साक्षी शिखरे यांनी केलेल्या गुन्ह्यांची कबुलीसुद्धा दिली. आत्तापर्यंत सादर झालेल्या पुराव्यांवरून कोर्ट अशा निर्णयावर आलाय की. आणि प्रेक्षकांना बघा, इकडे अर्जुनला खूप टेन्शन आलं असतं. त्याला वाटत असतं की आता काय होणार आहे, काय निकाल लागणार आहे. आणि त्याला सगळं फ्लॅशबॅक आठवत असतं जेव्हा सायली पहिल्यांदा त्याच्या ऑफिसमध्ये मदत मागायला आली होती. आणि इकडे दुसरीकडे आता साक्षीच्या डोक्यात ते सगळं फिरत असतं प्रेक्षकांनो, जेव्हा ती पहिल्यांदा जेलमधून आली असते घरी आणि ती तिच्या अण्णाला म्हणजे महिपतला म्हणत असते की अण्णा मला परत जेलमध्ये नाही जायचं, आणि ती ते पूर्ण डिप्रेशनमध्ये गेली असते मधल्या काळी, हे सगळं तिला आठवत असतं. आणि साक्षी एकदम पुतळ्यासारखी उभी असते आणि तिकडे दुसरीकडे प्रियासुद्धा फार घाबरत असते की आता काय होणार आहे म्हणून. तर आता जजसाहेब म्हणतात की विलासचा खून मधुकर पाटीलांनी केला नसून त्यांना निर्दोष मुक्त करण्यात येत आहे. आता हे ऐकून सगळे आनंदी होतात प्रेक्षकांनो. आणि कुसुम आणि सायली तर बसल्या बसल्याच एकमेकींना मिठी मारतात. आणि अर्जुन पहिली आता सायलीकडे बघतो तर सायलीच्या चेहऱ्यावर एक खूप मोठं हसू असतं आणि अर्जुनलाही शेवटी त्याच्या कष्टाची फळं मिळालीच आहे. आणि प्रेक्षकांनो, इथे चक्क अस्मितासुद्धा आता सायलीच्या खांद्यावरती हात ठेवते आणि तिला शाबाशी देऊन धीर देते. तितक्यात सायली इकडे मधुभाऊंकडे बघते आणि मधुभाऊसुद्धा खूप आनंदी असतात. तर पूर्ण आजी इकडे सायलीजवळ आपला हात नेतात आणि सायली आता त्यांच्या हाताची पप्पी घेते आणि आपला आनंद व्यक्त करते. आणि पूर्णाजी सुद्धा प्रेक्षकांना इथे खूप खुश असते. पुढे आता जज साहेब शिक्षा सुनावतात आणि म्हणतात, तसेच मी साक्षी शिखरे यांना विलासच्या खुनासाठी हे कोर्ट जन्मठेपेची शिक्षा सुनावत आहे. आणि आता हे ऐकून सगळेजण आनंदी होतात, शेवटी न्याय मिळालाय. पण आता प्रियाची शिक्षा राहिली आहे प्रेक्षकांनो. त्यात जज साहेब म्हणतात, तसेच प्रिया मधुकर यांनी गुन्ह्याची साथ देणे, पुरावे नष्ट करणे आणि कोर्टाची दिशाभूल करणे या सर्व गुणांसाठी तिला 7 वर्ष सक्त कारावासाची शिक्षा सुनावत आहे. आणि प्रेक्षकांना हे ऐकून आता प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. मला माहिती आहे प्रेक्षकांनो, साक्षीची शिक्षेच्या आधी सगळ्यांना या प्रियाला काय शिक्षा होणार त्याची वाट होती. तर इकडे आता प्रियाचा असा हाल होतो प्रेक्षकांना, तिला विश्वासच नसतो बसत की काय झालंय ते, आणि ती परत आता रडू लागते. आणि इकडे साक्षीला पण काही समजत नसतं काय सुरू आहे ते, आणि इकडे साक्षीसुद्धा दुसरीकडे रडत असते आणि कोर्टची कारवाई इथेच संपते.
जज साहेब आता तिथून निघून जातात आणि त्यानंतर आता चैतन्य खूप खुश होतो आणि चिअरअप करत असतो अर्जुनला. आणि इकडे अर्जुनला सुद्धा सुचत नसतं की काय करू म्हणून मी आता. तितक्यात दामिनी आपली फाईल आपटते आणि ती आता वापस जाणार. तितक्यात सगळेजण आता मधुभाऊंजवळ जातात, त्यांना अभिनंदन करतात. सायली आता मधुभाऊंना मिठी मारते आणि त्यानंतर मधुभाऊ आता कुसुमला सुद्धा जवळ घेतात आणि मिठी मारतात आणि सगळेजण असं आपला आनंद साजरा करतात. तितक्यात प्रेक्षकांनो इकडे महिपत एकटाच बडबड करत राहतो आणि ते म्यूट केलंय प्रेक्षकांनो, ते आपल्याला नाही दाखवलंय. महिपतला सुद्धा प्रेक्षकांनो काही समजत नसतं काय झालंय ते. तर इकडे बघा काय होतं. प्रताप, पूर्णाजी, अस्मिता आणि कल्पना हे आता कोर्टच्या बाहेर थोडा वेळ बसली असतात. तितक्यात आता हे मीडियांचं पूर्ण लक्ष जातं यांच्याकडे आणि ही मीडिया पूर्ण त्यांच्या मागे येते. त्यातला एक जण म्हणतो ते बघ ते सुभेदारची फॅमिली, चल चल. आणि एक रिपोर्टर विचारतो आता पूर्णाजीला, अन्नपूर्णा सुभेदार, तुमच्या नात सुनेला आता एका गंभीर गुन्ह्यासाठी शिक्षा झाली आहे, याचबद्दल तुम्ही काय सांगणार? आणि त्यातली आता दुसरी एक रिपोर्टर म्हणते, तन्वी सुभेदारनी आता सगळे पुरावे मिटवले होते, हे तुम्हाला आधी माहिती होतं का? आणि थोडंच अंतरावर प्रेक्षकांनो अर्जुन आणि सायली हे सगळं बघत असतात. आणि त्यातली एक तिसरी रिपोर्टर आता शेवटचा प्रश्न विचारते की सुभेदारांच्या नावाला आता तन्वी सुभेदारमुळे डाग लागले असं तुम्हाला वाटतंय का? आता प्रतापच यांना थांबवतो आणि म्हणतो एक एक मिनिट, आम्ही कोर्टाच्या या निर्णयाचा आदरच करतो, गुन्हेगाराला शिक्षा ही व्हायलाच हवी. आज माझा मुलगा जिंकलाय आणि सत्याचा विजय झालाय, याचा आम्हा सगळ्यांना आनंदच आहे. तर त्यातली एक रिपोर्टर म्हणते, गेली 2 वर्ष तुम्ही आता तन्वी सुभेदारला पाठीशी घातलं होतं का? तर आता पूर्णाजीचा या सगळ्यांना त्रास होत असतो प्रेक्षकांनो आणि पूर्णाजीला आता थोडासा त्रास होतो, त्यामुळे आता पूर्णाजी म्हणतात, अरे आम्ही कशाला पाठीशी घालणार आहोत तिला, अरे आम्हाला यातलं काहीही माहीत नव्हतं, उलट आमच्या नातवाने आणि माझ्या नातसुनीने हे सगळं आमच्या समोर आणलं, तिचं खरं रूप आज आम्हाला दाखवलं, कारण ते दोघेही न्यायासाठी लढत होते. आणि हे ऐकून आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे एक स्माईल देऊन बघतात. त्यातली आता एक रिपोर्टर म्हणते, तुमच्या नातसुनीचं घरात वागणं कसं होतं, ती एक गुन्हेगार आहे अशा प्रवृत्तीची ती वागत होती का? आता तितक्यात अर्जुन येतो आणि त्या मीडियाला मागे सरकवतो आणि म्हणतो, एक मिनिट, नो पर्सनल क्वेश्चन्स, आणि तन्वीबद्दल जे काही कोर्टात सांगायचं होतं ते मी ऑलरेडी कोर्टात सांगितलं आहे. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो सगळ्यांना की चला आपण घरी निघूया, मॉम डॅड पूर्णाजी चला लवकर. तरीही आता ही मीडिया प्रश्न विचारूच लागतात आणि त्यांच्या मागे मागे जातात. तितक्यात आता या मीडियाचं लक्ष जातं रविराज किल्लेदारकडे. तर आता हे सगळेजण धावत जातात आणि म्हणतात तो बघ तो बघ. आणि त्यानंतर एक रिपोर्टर म्हणतो, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, तुम्ही इतके मोठे वकील असून तुमच्या मुलीने आता एका खुणेला साथ कशी दिली? आणि रविराज, नागराज आणि सुमन तिथून निघून जातात आणि मीडियाची काहीही प्रश्नांची उत्तरं देत नाही. आणि बरोबर आहे प्रेक्षकांनो, नाही म्हणजे द्यायला सुद्धा नाही पाहिजे, कारण यांना आता सगळ्यांची मनस्थिती समजायला हवी ना. तर असं इकडे आता त्यानंतर रविराज वगैरे सगळे घरी चालले जातात आणि रिपोर्टर आता आपलं लाईफ सुरू करतात. तर हे सगळं प्रेक्षकांनो आता अश्विन आपल्या घरी बसून आपल्या मोबाईलवर बघत असतो. तर त्यातला आता एक रिपोर्टर आपल्या न्यूज चॅनलवर म्हणत असतो की तुम्ही आता बघितलं रविराज किल्लेदार काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे.
कोर्टाच्या न्यायामुळे त्यांना प्रचंड असा एक धक्का बसला आहे. वात्सल्य आश्रम केसमध्ये साक्षी शिकरे यांना जन्मठेपेची शिक्षा झाली आहे आणि प्रिया मधुकर उर्फ तन्वी किल्लेदार यांना पुरावे मिटवण्यासाठी 7 वर्षाची कारावासाची शिक्षा झाली आहे. तर हे प्रेक्षकांनो आता अश्विन आपल्या फोनवर बघत असतो आणि तो हे न्यूज बघितल्या बघितल्या त्याला एकदम धक्का बसतो आणि उठून उभा होतो. आणि हा बघा मूर्ख आता काय म्हणतो, त्याचा विश्वास नसतो बसत. आणि अश्विन आता ही न्यूज बघितल्याबरोबर म्हणतो, अरे बापरे, हे असं कसं होईल, नाही नाही, हे शक्य नाही आहे, प्रियाला का शिक्षा, मला तन्वीजवळ आता असायला हवं, ती बिचारी खूप घाबरली असेल आता. बापरे, प्रतिमा आत्यासुद्धा घरी एकटे, मी तिला सोडून सुद्धा आता नाही जाऊ शकत. आणि असं म्हणत आता अश्विन आपल्या डोक्यावरती हात ठेवतो. कायच बोलू ना प्रेक्षकांनो आता या अश्विनला. असो, आता इकडे सीन शिफ्ट होतो. आता बारी दामिनीची. दामिनी कोर्टाच्या बाहेर येणार तितक्यात सगळी मीडिया आता हिच्या मागे लागतात. एक रिपोर्टर म्हणतो, दामिनी मॅडम, आज अर्जुन सुभेदारने तुम्हाला मात दिला आणि तुम्हाला पहिल्यांदा हरवलंय, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तरीही दामिनी सुद्धा एका एकदम वेगळ्याच ॲटिट्यूडमध्ये अशी उभी असते. आणि तितक्यात तिच्या मागून आता अर्जुन आणि सायली येतात. त्यावर आता अर्जुन म्हणतो, चुकीच्या माणसांना साथ दिली की असंच होतं, निकाल असाच लागतो. आणि त्यानंतर अर्जुन आता दामिनीला म्हणतो, advocate Deshmukh, I really hope की यानंतर तुम्ही साक्षी शिकरे आणि महिपत शिकरेसारख्या क्रिमिनलशी केस घेणार नाही, तरच ही तुमची पहिली आणि शेवटची हरलेली केस असेल. आता दामिनी अर्जुनकडे रागात बघते आणि म्हणते, हे सांगायला आलास का तू इथे? त्यावर अर्जुन म्हणतो, नाही नाही, अजिबात नाही, उलट तर मी तुम्हाला thank you म्हणायला आलोय. आणि आता अर्जुन म्हणतो दामिनीला, thank you so much, कारण 30 दिवसाची जर का तुम्ही डेडलाईन दिली नसती तर रिटायर्ड इन्स्पेक्टर सरंजामे कधीच खरा बोलला नसता. त्याला तर असं वाटत होतं की इतक्या कमी दिवसात मी काहीही करू शकत नाही आणि जर हे डेडलाईन तुम्ही दिली नसती तर 2-2.5 वर्षासारखा सरंजामे गप्पच राहिला असता आणि खरे पुरावे कधीच माझ्यापर्यंत पोचले नसते. पुढे आता अर्जुन म्हणतो या दामिनीला, सो ॲडव्होकेट दामिनी देशमुख, खरंच thank you. आता सायली म्हणते सगळ्या रिपोर्टर्सला की तुम्ही सगळे यांना विचारत होतात ना मगाशी की कसं वाटतंय ते, कदाचित या दामिनी देशमुखला आता कळलं असेल की खोटेपणा करून कदाचित विजय लवकर मिळत असेलही, पण तो फार काळ टिकत नाही, खोटेपणाचं आयुष्य खूप छोटं असतं. तर आता दामिनी म्हणते सायलीला की झालं का तुझं बोलून, तुझा काहीही संबंध नाही आहे, कोण आहेस तू हे सगळं बोलणारी? तर आता सायली म्हणते, एक सामान्य नागरिक जिचा आपल्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. पुढे आता सायली म्हणते या दामिनीला की आणि मला चांगलंच माहिती आहे तुमच्यासारखी अशी एखाद दोन व्यक्ती येऊन न्यायव्यवस्थाची अशी खिडखिड नाही करू शकत. आता दामिनी पुढे घरी निघायला जाणार तितक्यात अर्जुन हिला परत थांबवतो आणि म्हणतो, ॲडव्होकेट देशमुख, शेवटचा एक सल्ला देतो, कधीतरी एखाद्या गरीब निरपराध माणसाची केस लढून बघा आणि गुन्हेगाराला शिक्षा होईल का असं बघा, आणि पैशांसाठी नाही, न्याय मिळवून देण्यासाठी लढा. आणि जेव्हा तुम्ही ती केस जिंकाल ना तेव्हाचं समाधान काही वेगळंच असेल. आता इकडे दामिनी अजिबात इंटरेस्टेड नसते हे सगळं ऐकून घेण्यात आणि हे ऐकून घेतल्यावर आता दामिनी तिथून निघून जाते. तर इकडे प्रेक्षकांनो आता पोलीस साक्षी आणि या प्रियाला पूर्ण हातकडा वगैरे बांधून बाहेर आणत असतात.
आणि बाहेर आता कल्पना, पूर्णाजी आणि अस्मिता उभे असतात आणि तिला हे सगळं बघत असतात. तर कल्पनाच्या डोळ्यात खूप पाणी असतं प्रेक्षकांनो आणि आता प्रियाचं लक्ष जातं आणि या प्रियाला वाटत असतं की आता काहीतरी होणार. तर आता या प्रियाला दिसतं की पूर्णाजी आणि कल्पनाच्या डोळ्यात पाणी आहे म्हणून. तर ही आता लगेच त्यांना बघून नाटकं करू लागते आणि म्हणते पूर्णाजी, आणि तिच्या हाती हतकड्या असतात तर ती सोडवण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता पूर्णाजीला सगळा फ्लॅशबॅक आठवत असतो प्रेक्षकांनो की पूर्णाजीने कसं काहीला पाठीशी घातलं होतं, म्हणजे कसं काहीला समजून घेतलं, तिचे जे काही तिचं वागणूक होतं कसं काय तिला माफ करत गेल्या आणि कसं तन्वीच्या म्हणजे या प्रियाच्या लग्नानंतरचा पहिला दागिना कसा काय सजवून ठेवला असतो पूर्णाजीने, हे सगळं आता पूर्णाजीला आठवत असतं. तर आता ही आपले मगरीचे आसू दाखवते प्रिया आणि म्हणते पूर्णाजी मी चुकले नाही पूर्णाजी. आणि दुरून आता सगळेजण किल्लेदार फॅमिली आणि अर्जुन, सायली, प्रताप हे सगळं बघत असतात. तर आता पूर्णाजी एक जोराची लावून देतात त्या प्रियाच्या कानाखाली आणि अस्मिता सुद्धा आता रागातच बघत असते या प्रियाकडे. तर आता ही प्रिया परत तोंड वर करते आणि त्यानंतर आता ती कल्पनाकडे बघते. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो. प्रेक्षकांना वाट बघत राहा, अजून 2 थोबाडीत खायच्या बाकी आहे या प्रियाच्या. तर इकडे काय होतं, हा महिपत जातो या दामिनीच्या ऑफिसमध्ये आणि म्हणतो अरे वा, आम्ही तुमची कोर्टात वाट बघतोय आणि हे शामरुख इथं वाढूत तोंड खुपसून बसलंय, त्यापेक्षा एका डबक्यात जाऊन जीव द्यायचा ना. तर दामिनीला हे ऐकून खूप राग येतो आणि ती उठून उभी होते आणि म्हणते तोंड सांभाळून बोलायचं शिकरे. त्यावर आता महिपत म्हणतो आतापर्यंत तेच करत आलोय देशमुखबाई, भरोसा ठेवला माझ्या लेकीला सोडवाल म्हणून, तोंडावर पडलो तोंडावर. आता काय वरच्या कोर्टात अपील करायची ते लवकरात लवकर करा, 8 दिवसाच्या आत मला माझी लेक घरी पाहिजे आणि खिशे अजून केवढे गरम करायचे ना तेवढं सांगा. त्यावर आता दामिनी वैतागते आणि म्हणते तुझ्या आणि तुझ्या मुलीच्या खोटेपणामुळे आयुष्यात पहिल्यांदा केस हारली आहे मी. अरे तू करोडो रुपये the less ना तरीही तो डाग नाही पुसून निघणार. आता निघायचं आणि परत तोंड नाही दाखवायचं, गेट आउट. आता प्रेक्षकांना महिपत बघा काय करतो. महिपतला राग येतो आणि महिपत एकदम असा कोयता बाहेर काढतो आणि दामिनीच्या गळ्याला लावतो आणि आता तो दामिनीला म्हणतो आवाज खाली ठेवायचा देशमुखबाई, आवाज खाली ठेवायचा, नाही तर आवाज कायमचा बंद करायला टाइम नाही लागणार मला. आणि दामिनी पण अशी रागातच आता महिपतकडे बघत असते. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो. आता एक थोबाडीत खाल्ल्यावर पूर्णाजीच्या हातून आता ही प्रिया जाते कल्पनाकडे आणि म्हणते आई आई मी खूण नाही. तितक्यात आता ही काही बोलणार समोर त्याच्या आधीच आता कल्पना जोराची हिच्या कानाखाली लावून देते. आणि आता रविराज हे सगळं बघत असतो पण तो काही बोलू नसतो शकत. आणि कल्पना आता हिच्या डोळ्यात डोळेसुद्धा घालत नाही, हिचं तोंड पण बघत नाही हिच्या थोबाडीत मारल्यावर. आणि कल्पना साईडला होऊन जाते. आणि आता कल्पनाला सगळं काय ते जुनं आठवू लागतं की कसा गृहप्रवेशाच्या या प्रियाच्या गृहप्रवेशाच्या दिवशी आता कल्पनाने सायलीसोबत वाद घातला होता आणि अर्जुनला सुद्धा नीचा दाखवला होता आणि यांच्या न सांगता लग्नसुद्धा करून दिलं. त्यानंतर हे आठवून आता पूर्णाजी रडतच असतात आणि कल्पनासुद्धा.
आणि पूर्णाजीला प्रेक्षकांनो अर्जुनचं वाक्य आठवत असतं, जेव्हा अर्जुनने म्हटलं असतं की तुम्ही सगळे जरी या तन्वीच्या ट्रॅपमध्ये फसत असणार तरीही मी तुम्हाला एक दिवस हे दाखवूनच देईल की कोण खरं आणि कोण खोटं. आता हे आठवत पूर्णाजी या प्रियाला म्हणतात, इतक्या भयंकर मुलीचा आमच्या घराशी काहीही संबंध नाही. आणि आता पूर्णाजी पोलिसांना सांगतात की घेऊन जा हिला. आणि आता कल्पनासुद्धा म्हणते या प्रियाला की तुझी जागा आमच्या घरात नाहीच आहे तन्वी, तुझी जागा तुरुंगातच आहे. आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि त्याचं तू हे फळ दिलंस, असं म्हणत कल्पना आणखी रडू लागते. आणि आता प्रिया परत काही बोलण्याचा प्रयत्न करते, तितक्यात आता कल्पना म्हणते एक शब्दही बोलू नकोस आणि एक सेकंदही आता माझ्यासमोर तू उभी राहू नकोस. आणि अस्मिता आता रागातच बघत असते या प्रियाकडे, ती एक शब्दसुद्धा बोलत नाही. आणि त्यानंतर आतापर्यंत गप्प बसलेली अस्मिता या प्रियाला म्हणते, ए तोंड काय बघतेस ग आमचं, आणि तुझे हे मगरीचे अश्रू पूस आता, आणि आता तुझी जागा जिथे आहे ना तिथे जाऊन राहा जेलमध्ये. त्यानंतर आता पोलीस या प्रियाला आणि साक्षीला आले ना, तितक्यात सायली थांबवतोय आणि म्हणते एक मिनिट. आणि साक्षीजवळ येत पहिली आता सायली म्हणते, तुझं तर तोंड बघायची पण इच्छा नाही आहे माझी साक्षी, कारण माझा तुझ्याशी या आधीही संबंध नव्हता आणि यानंतरही नसेल. पण आनंदाची गोष्ट हीच आहे की तू केलेल्या खुनाची शिक्षा माझ्या वडिलांना आता नाही मिळणार. आणि आजचा भाग इथे संपतो प्रेक्षकांनो. तुम्हाला आजचा भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की या प्रियाला आता तिसरा दणका बसतो, म्हणजे सायली आता तिच्या थोबाडीत मारते आणि म्हणते करावे तसे भरावे. आता प्रिया 7 वर्ष जेलात चढायचं. आता प्रियाला ना सुभेदार भेटायला येतील ना किल्लेदार, हीच तुझ्यासाठी योग्य शिक्षा आहे. तर आता दुसरीकडे प्रेक्षकांनो सगळेजण घरी येतात आणि सगळेजण आपल्या विचारात असतात, सगळ्यांना खूप मोठा धक्का बसला असतो आणि सगळे आता डायनिंग टेबलवरती बसतात पण कोणीही काहीही जेवत नसतं. तर सायली आता सगळ्यांना म्हणते की त्या प्रियामुळे आपल्याला कितीही त्रास होत असला ना तरी अन्नाचा अपमान करायचा नाही आणि स्वतःच्या हातून आता ते पूर्णाजीला घास भरवते. तर आता प्रेक्षकांनो सायलीचं आणि सुभेदार फॅमिलीचं नातं पूर्वीसारखं होतं का हे बघण्यात आता आणखी मजा येणार आहे, आणखी इंटरेस्टिंग असणार आहे पुढचे एपिसोड्स. तर त्यासाठी प्रेक्षकांनो चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया उद्या एका अशा नवीन धमाकेदार एपिसोडसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.